नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, चालू घडामोडीवरती वेगवेगळ्या पद्धतीने आपण चर्चा चालू केलेली आहे आणि त्याच्यात आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण दोन हजार पंचवीस मधला पहिली एक महत्त्वपूर्ण घटना ती म्हणजे प्रवासी भारतीय संमेलन किंवा प्रवासी भारतीय दिन जो जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये साजरा करण्यात आला त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. अर्थात चर्चा करत असताना एका बाजूला आपल्याला प्रवासी भारतीय दिनावरती चर्चा करायचीच आहे, पण त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला विसरता कामा नये ते म्हणजे कंटेंटचा एक्झाम ओरिएंटेड अप्रोच, एक्झाममध्ये याच्यावरती कशा पद्धतीनं प्रश्न याच्या आधी आलेले होते किंवा येऊ शकतात या सगळ्यांवरती आपल्याला चर्चा करायची. आणि त्यामुळं प्रवासी भारतीय दिनावरती चर्चा करत असताना आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण प्रवासी भारतीय दिन नेमका काय आहे, तो का साजरा केला जातो, तो साजरा करण्यामागचा उद्देश नेमका काय आहे, त्याचबरोबर दोन हजार पंचवीसच्या प्रवासी भारतीय दिनाची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य जसं की त्याची थीम काय होती, तो प्रवासी भारतीय दिन हा कुठे साजरा करण्यात आला, कितव्या क्रमांकाचा होता, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण सविस्तर स्वरूपात चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण जर का ही इमेज बघण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्या खाली जे लिहिलेलं आहे, in nineteen fifteen Mahatma Gandhi hailed as the greatest Pravasi returned from South Africa to lead India's freedom struggle. So प्रवासी भारतीय दिनाची सुरुवात आपल्याला महात्मा गांधींपासून करावी लागते, कारण नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी महात्मा गांधी हे दक्षिण आफ्रिकेमधून भारतात परतले आणि हीच हाच संदर्भ किंवा हीच घटना प्रवासी भारतीय दिन साजरा करण्यासाठी कारणीभूत ठरलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सो दोन हजार तीन मध्ये अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे पंतप्रधान असताना त्या वर्षापासून प्रवासी भारतीय दिन साजरा करायला सुरुवात झाली. पण त्याच्या अनुषंगाने जर आपण संदर्भ बघायचा प्रयत्न केला तर नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा ज्या दिवशी महात्मा गांधी हे दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतलेले, तर या घटनेचं एक स्मरण म्हणून प्रवासी भारतीय दिन साजरा केला जाताना आपल्याला दिसतो. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, इथे एक गोष्ट अजून लक्षात घेण्याचा प्रयत्न करा की बऱ्याचदा आपण करंटवरती फोकस करत असताना त्याच्याशी रिलेटेड स्टॅटिक बाबींवरती पण फोकस करणं अपेक्षित असतं. आपल्याला कधी हिस्ट्रीमध्ये जावं लागेल, कधी जॉग्राफीमध्ये जावं लागेल, कधी कुठला तरी एखादा मुद्दा चर्चेत असेल, सुप्रीम कोर्टचं व्हर्डिक्ट एखादा आलेला असेल आणि ते भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या तरी कलमाशी संबंधित असेल किंवा मूलभूत हक्कांशी संबंधित असेल तर आपल्याला पॉलिटीमध्ये जावं लागेल. इकॉनॉमी रिलेटेड एखादी गोष्ट डिस्कस करत असताना आपल्याला इकॉनॉमीमध्ये त्याच्या बेसिक स्टॅटिक पार्टमध्ये जावं लागेल. आणि असं जर तुम्ही केलं ना तर तुमचं करंट अफेअर्सचं तर आउटपुट वाढेलच, पण त्याचबरोबर जी एसचं पण आउटपुट त्या ठिकाणी वाढणार आहे. कारण बऱ्याचदा जी एस मध्ये देखील प्रश्न विचारले जात असताना त्याच्या बॅकग्राऊंडला कुठेतरी करंट कॉन्टेक्स्ट त्या ठिकाणी असतो की करंटमध्ये एखाद्या समाजसुधारकाला ची दीडशेवी जयंती साजरी केली जाते किंवा शंभरावी पुण्यतिथी साजरी केली जाते आणि मग त्या अनुषंगानं थेट त्या समाजसुधारकावरती प्रश्न. Getting my point? So त्यामुळं नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा महात्मा गांधी हे दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता प्रवासी भारतीय दिनामध्ये मेन फोकल एरिया आहे तर तो म्हणजे इंडियन डायस्पोरा, ज्याच्यामध्ये हा दिवसच मुळात साजरा केला जातो की जो इंडियन डायस्पोरा आहे तर त्याला भारतामध्ये आमंत्रित करणं आणि त्याचबरोबर त्यांचे भारताशी संबंध किंवा कनेक्ट जो आहे, संबंध म्हणण्यापेक्षा मी इथे एक शब्द वापरेन की कनेक्ट जो आहे तर तो अजून चांगल्या प्रकारे करणं, या दृष्टिकोनातून हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जाताना दिसतो. मग इंडियन डायस्पोरामध्ये नेमकं कोण येतं तर N R I, non resident Indian येतात, त्याच्यानंतर पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन येतात आणि ओसीआय म्हणजेच ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया येतात. आता आपण भारतीय राज्यघटनेमध्ये कलम पाच ते अकरा ज्याच्यामध्ये सिटिझनशिप नावाची तरतूद करण्यात आलेली आहे किंवा नागरिकत्वासंबंधीच्या तरतुदी आहेत, तर त्याचा अभ्यास करत असताना बऱ्याचदा आपल्याला एन आर आय म्हणजे काय, पी I Os म्हणजे काय, त्याचबरोबर ओसीआय म्हणजे काय, तर याचा संदर्भ त्या ठिकाणी येत असतो. सो तेही बेसिकचा पार्ट म्हणून त्या ठिकाणी वाचण्याचा प्रयत्न करा. जर आपण इंडियन डायस्पोराचा विचार केला तर भारतीय किंवा भारतीय वंशाची लोक ही बाहेरच्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचं स्टॅटिस्टिक्स काय आपल्याला मिळतंय का, तर global migration report two thousand twenty सांगतोय सर्वात मोठा डायस्पोरा जो आहे परदेशामध्ये तर तो भारताचा आहे. आणि म्हणूनच तुम्ही बऱ्याचदा करंट अफेअरच्या मॅगझिनमध्ये वगैरे वाचत असाल की रिमिटन्सेसच्या बाबतीमध्ये जगामध्ये सर्वात एक नंबरचा देश कुठला असेल तर तो भारत हा देश आहे, राईट? का? कारण भारतीय किंवा भारतीय वंशाचे लोक जे आहेत तर ते मोठ्या प्रमाणामध्ये परदेशामध्ये वास्तव्य त्या ठिकाणी करतात. रिमिटन्सेसला आपण काय म्हणतो की भारतीय लोकांनी परदेशातून कमवून मायदेशामध्ये पाठवलेलं जे उत्पन्न आहे त्याला आपण रिमिटन्सेस म्हणतो. आणि जीडीपी मध्ये एक मेजर रोल या एकंदरीतच रिमिटन्सेसचा त्या ठिकाणी प्ले होताना दिसतो. सो कुठल्या देशामध्ये इंडियन डायस्पोरा कशा पद्धतीने याचा जर का विचार केला तर वरची हे जे काही स्तंभ आहे किंवा आलेख आहे तर तो आपल्याला या ठिकाणी सांगू शकतो की ग्लोबल मायग्रेशन रिपोर्टनुसार युएई मध्ये सर्वात जास्त इंडियन डायस्पोरा त्या ठिकाणी आहे, त्याच्यानंतर युएसए आहे, त्याच्यानंतर सौदी अरेबिया, त्याच्यानंतर मलेशिया, त्याच्यानंतर युके या ठिकाणी बघता येईल.
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे population. In terms of population सर्वात जास्त पॉप्युलेशन कुठं आहे इंडियन, तर ती कतारमध्ये आहे, त्याच्यानंतर युएई मध्ये, त्याच्यानंतर बहारेन, म्हणजे त्यांच्या देशाच्या पॉप्युलेशनच्या पर्सेंटेज वाईज. आता मग हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय लोक हे परदेशामध्ये असण्यामागचे काही पुश फॅक्टर्स आहेत आणि काही पुल फॅक्टर्स आहेत. बऱ्याचदा आपण जॉग्राफीवरती चर्चा करत असताना पुश फॅक्टर्स आणि पुल फॅक्टर्स याच्यावरती चर्चा करत असतो स्थलांतर नावाच्या टॉपिकमध्ये, की कुठल्या घटकामुळे स्थलांतर होण्यासाठी कारणीभूत लोक होतात किंवा स्थलांतर होतंय, किंवा कुठले घटक हे स्थलांतर करणाऱ्या लोकांना अट्रॅक्ट त्या ठिकाणी करत असतात. सो ते पुश आणि पुल फॅक्टरच्या स्वरूपात आपण बघत असतो. पुश फॅक्टर जर का मोठ्या डायस्पोराकडे नेणारे घटक म्हणून आपण बघण्याचा प्रयत्न केला तर एक तर पहिली गोष्ट आहे ते म्हणजे ऐतिहासिक स्थलांतर. सो ब्रिटिशांच्या कालखंडापासून आपण बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये ऐतिहासिक स्थलांतर जे आहे तर ते झालेलं दिसतं. त्याच्यानंतर राजकीय अस्थिरता हाही एक मुद्दा त्या ठिकाणी कारणीभूत होता. अगदी अर्ली स्टेजेसमध्ये जर का बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारे राजकीय अस्थिरता आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत तर ते फॉरेनला सेटल त्या ठिकाणी झालेले दिसतात. आणि ग्रामीण ते शहरी शिफ्ट, आणि मग हा शिफ्ट झाल्यामुळं अर्थातच अजून काही अपॉर्च्युनिटी आपल्याला आउट ऑफ इंडिया कशा पद्धतीने आहेत आणि त्यामुळं तिकडे शिफ्ट झालेले आहेत असाही मुद्दा आहे. त्याच्यानंतर पुल फॅक्टर्स मधला सर्वात इम्पॉर्टंट घटक आहे तर तो म्हणजे आर्थिक संधी. हे फक्त जस्ट सेक ऑफ अंडरस्टँडिंगसाठी मी तुम्हाला सांगतोय की काय का एवढा इंडियन डायस्पोरा सर्वात जास्त आहे जगामध्ये, राईट. सो आर्थिक संधी बघा, एखादा व्यक्ती पुण्यामध्ये, बेंगलोरमध्ये I I T कंपनीमध्ये काम करत असतो आणि तो काम करत असताना त्याला कुठली तरी एक चांगली आर्थिक संधी त्या ठिकाणी येते, चांगलं पॅकेज त्याला मिळतं आणि मग तो ऑनसाईट कुठल्या तरी प्रोजेक्टवरती त्या ठिकाणी जातो आणि मग ती आर्थिक संधी चांगली आहे ती ग्रॅब करायची. त्याच्यानंतर त्यांना तिथं आणखी संधी मिळत जातात आणि मग हळूहळू ते तिकडंच सेटल होताना दिसतात. सो तो एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे हायर एज्युकेशन. मध्यंतरी आपण बघितलेलं होतं की भारत आणि कॅनडा यांचे संबंध बिघडल्यानंतर जवळपास साडेचार लाख भारतीय विद्यार्थ्यांचा तिथे शिक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. कारण साधारणतः चाळीस दिवसामध्ये व्हिसा अप्रुव्हल या एज्युकेशन घेणाऱ्या स्टुडंटसाठी, हायर एज्युकेशन घेणाऱ्या स्टुडंटसाठी जी स्कीम होती तर ती स्कीम अचानकपणे कॅनडानं त्या ठिकाणी भारत आणि कॅनडा संबंधामध्ये वितुष्ट निर्माण झाल्यामुळं रद्दबातल त्या ठिकाणी केलेली दिसते आणि त्याचा फटका साडेचार लाख भारतीय विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी झालेला दिसतो. सो जस्ट इमॅजिन करा, एकट्या कॅनडामध्ये साडेचार लाख भारतीय विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत किंवा डॉक्टरल किंवा पोस्ट डॉक्टरल एज्युकेशन जे आहेत तर ते त्या ठिकाणी घेताना दिसतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कौटुंबिक नेटवर्क.
आपल्या आजूबाजूला पण अनेक लोक जे आहेत तर ती युएई मध्ये जात आहेत, कतारमध्ये जात आहेत, आखाती देशांमध्ये जॉब करण्यासाठी जात आहेत. आणि मग हे जात असताना एकंदरीतच त्यांना तिकडं ओढणारे घटक नेमके काय आहेत, तर कोणतरी आपले पाहुणे, कोणतरी आपले फॅमिली फ्रेंड हे तिकडे आहेत, हा मग चला तिकडं जर जात असेल तर बाकी काही सिक्युरिटीचा इश्यू उरणार नाही, किंवा आपण त्यांना फोन करून टाकतो एक आणि त्यांना सांगतो की आमचा मुलगा आमची मुलगी येते तर ते बघून घ्या, त्यांना काही इनिशियली प्रॉब्लेम येत असतील तर. सो फॅमिली नेटवर्क पण आहे म्हणून देखील तिकडं एकंदरीत ओढा आपल्याला दिसतो. सो हे काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी लक्षात घेता येतील. आता येऊयात मेन पॉइंटवरती की प्रवासी भारतीय दिन नेमका साजरा के, केला का जातो. सो इंडियन डायस्पोरा हा मोठ्या प्रमाणात आहे, पण at the same time Indian डायस्पोराचे roots जे आहेत तर ते कुठंतरी भारतामध्ये. भारतीय वंशाची लोक जी आहेत तर ती जरी सर्वदूर जगामध्ये पसरलेली असली तरी देखील त्यांचे अँसेस्ट्रल रूट्स म्हणजे कुठेतरी त्यांचे आजोबा पणजोबा हे भारतामध्ये होते आणि तो कनेक्ट जो आहे तर तो भारत सरकारला या प्रवासी भारतीय दिनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करायचा आहे. म्हणजे जस्ट इमॅजिन स्वदेश मधला जो एक एकंदरीत सीन आहे ना, तर तो इमॅजिन करण्याचा प्रयत्न करा की नासामध्ये तो आपला मोहन भार्गव आहे आणि तरी पण त्याला असं वाटतंय की आपण भारतामध्ये आपल्या लोकांमध्ये आपल्या गावामध्ये जाऊन सेटल व्हावं, तिथली डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करावी. अ काइंड ऑफ तसं आपण म्हणूयात की कुठेतरी जगाच्या पाठीवरती तुम्ही कुठेही असलात तरी देखील तुमच्यामध्ये कुठंतरी तो भारतीयत्वाचा अंश आहे असं आपण म्हणूया. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना इकडं इन्व्हाइट करणं आणि सन्मानित करणं, त्याची कारणं पण मी तुम्हाला सांगतो, पण जस्ट आपण या स्लाइडच्या माध्यमातून उद्दिष्ट लक्षात घेऊया. भारताच्या विकासासाठी परदेशस्थ भारतीय समुदायाच्या योगदानाचा गौरव सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, कारण हे भारतीय वंशाचे लोक हे वेगवेगळ्या ठिकाणी, कोण इकॉनॉमिक ऍडवायझर कुठल्या तरी देशाचा आहे, कोण कुठल्या तरी देशामध्ये कुठल्या तरी महत्वाच्या कंपनीचा सीईओ आहे, कोण कुठल्या तरी देशामध्ये मिनिस्टर त्या ठिकाणी आहे, कोण कुठल्या तरी देशामध्ये त्यांची जी काही कायदेमंडळ असेल तर त्या कायदेमंडळाचा सदस्य आहे, जसं आपल्याकडे संसद आहे तर तसे सदस्य त्या ठिकाणी आहेत, कोण तर त्या ठिकाणी पंतप्रधानच त्या देशाचा त्या ठिकाणी आहे, राईट. म्हणजे मला वाटतं आयर्लंडचे पंतप्रधान मागे लिओ वराडकर होते, त्यांनी रिसेंटली मध्यंतरी राजीनामा पण दिला बघा. सो त्यांच्यावरती पण आपण चर्चा या ठिकाणी केलेली होती. सो वराड नावाचं गाव आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे. सो तिथले मेन वराडकर हे तिथले, राईट. मग आता या अशा लोकांना इन्व्हाइट करायचं किंवा मागच्या काही प्रवासी भारतीय दिनामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की आपण सत्या नाडेला, सुंदर पिचाई यांना त्या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं होतं आणि त्यांचा सन्मान जो आहे तर तो केलेला होता. आणि नंतर मग आपल्याला असं लक्षात येईल की मग गुगलचं काहीतरी डेटा सेंटर म्हणा, मायक्रोसॉफ्टचं काहीतरी एखादं सेंटर हे भारतामध्ये एस्टॅब्लिश होताना दिसते. सो एक लॉंग व्हिजन हे पण आहे की या भारताच्या विकासातील परदेशस्थ भारतीय समुदायाच्या योगदानाचा गौरव करणं किंवा त्यांना अधिक अधिक प्रेरित करणं हाही एक उद्देश आहे. दुसरं आहे, इतर देशांना भारताबद्दल अजून जाणून घेता यावे यासाठी प्रयत्न करणं हाही एक मुद्दा आहे. जगात जगभरातील स्थानिक भारतीय समुदायांच्या कल्याणाच्या उद्देशाने करण्यात येणाऱ्या भारताच्या कार्याला पाठिंबा देणं हाही महत्वाचा मुद्दा आहे. आणि परदेशस्थ भारतीयांना त्यांच्या वाडवडिलांच्या भूमीत सरकार आणि लोकांशी संवाद साधण्यासाठी एक फॉर्मल म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं प्रदान केलं जाणारं व्यासपीठ म्हणून आपण प्रवासी भारतीय दिनाला किंवा प्रवासी भारतीय संमेलनाला बघू शकतो. जे मी मगाशीच सांगितलं की अँसेस्ट्रल रूट्स तुमचे इथं आहेत आणि त्यामुळं आणि अर्थातच हे भारतीय लोक जे आहेत तर ते कुठेतरी एक दोन देशांमध्ये, ते ज्या देशांमध्ये आता राहतात आणि भारत यांच्यामध्ये चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी एक दुवा म्हणून त्या ठिकाणी काम करू शकतात, एक मध्यस्थ म्हणून भूमिका जी आहे तर ती बजावू शकतात आणि त्याच्या माध्यमातून इंटरनॅशनल रिलेशनचं स्ट्रेंथनिंग जे आहे तर ते होऊ शकतं. हाही एक त्याच्या मागचा त्या ठिकाणी उद्देश आपल्याला दिसतो. सो एकंदरीतच तुम्हाला इथं दोन ट्विट्स त्या ठिकाणी दिसत आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची. जे उद्घाटनाचं भाषण झालं, राईट, उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, त्यात त्यात पंतप्रधानांनी जे संबोधित केलं प्रवासी भारतीय संमेलनाला, तर त्याच्यामध्ये ते पहिली गोष्ट सांगतायत की मैं ये चाहूंगा कि अगली बार जब आप भारत आए तो अपने साथ इंडियन ओरिजिन के इंडियन ओरिजिन से बाहर के मिनिमम फाइव फ्रेंड्स को लेकर आए. आप जहां रहते हैं वहां अपने फ्रेंड्स को भारत आने के लिए, भारत को देखने के लिए इंस्पायर करें. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, उद्देशाचाच पुढचा थ्रेड म्हणून आपण या एकंदरीतच भाषणातील वाक्याला त्या ठिकाणी बघू शकतो. हे डिरेक्टली प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने हे कोट केलेलं होतं. सो सर्वात महत्वाचं लक्षात घ्या की आपण कनेक्ट करायचंय भारतीय वंशाच्या लोकांना आणि त्यांना काय प्रमोट करतायत माननीय पंतप्रधान की तुम्ही अजून पाच जे भारतीय वंशाचे नाहीयेत त्यांना घेऊन या, त्यांना इथं फिरवा. आता एक लक्षात घ्या, पर्यटनाच्या माध्यमातून ट्रिमेंडस पोटेन्शियल आहे. Seven percent of G D P पर्यटन कंट्रीब्युट करताना दिसतंय आणि स्टील त्याच्यामध्ये ट्रिमेंडस पोटेन्शियल आहे, कारण भारतामध्ये आता त्याच्यात वेगळं सांगायला तुम्हाला नको की पर्यटन स्थळांच्या माध्यमातून किती काही काही एक्सप्लोर त्या ठिकाणी करता येते. हिमालय म्हणू नका, फोर्ट्स त्या ठिकाणी म्हणू नका, नॅचरल सीनरी त्या ठिकाणी म्हणू नका, धार्मिक स्थळं म्हणू नका, सगळ्या प्रकारच्या पर्यटन नाला भारतामध्ये त्या ठिकाणी स्कोप आपल्याला दिसतो. इव्हन that आता कुंभमेळा चालू आहे तर त्याच्यामध्ये पण आपल्याला असं लक्षात येईल की अनेक फॉरेनर्स जे आहेत तर ते या कुंभमेळ्याला उपस्थित राहताना दिसतात. सो पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक स्तरावरती रोजगार मिळू शकतो, त्याचबरोबर पर्यटनाच्या माध्यमातून परकीय चलन मिळू शकतं, म्हणून हे ट्विट आहे.
किंवा म्हणून हे संबोधन आहे. आणि दुसरं, मेरी एक अपील डायस्पोरा के सभी यंग फ्रेंड्स से भी है कि आप भारत को जानिए क्विज में ज्यादा से ज्यादा हिस्सा ले, इससे भारत को जानने समझने में बहुत हेल्प मिलेगी, राइट. भारत को जानिए का, नो your India, so कुठेतरी त्याच्यातनं क्युरियोसिटी निर्माण होईल आणि ते अजून जास्त इंडियामध्ये ट्रॅव्हल करतील, हा उद्देश आहे. आणि सर्वात महत्वाचं, स्टडी इन इंडिया प्रोग्राम को भी का भी जरूर बेनिफिट ले. स्टडी इन इंडिया नावाचं एक वेब पोर्टल मागच्या वर्षी भारत सरकारनं त्या ठिकाणी चालू केलेलं दिसतं. याचा उद्देश असा आहे की जसं इंडियन लोक तुम्ही बघता की फॉरेन युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे गेलेले आहेत, कुठं कोण ऑक्सफर्डला गेलंय, कुठं कोण केम्ब्रिजला गेलेलं आहे, कुठं कोण मॅसेच्युसेट इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीला त्या ठिकाणी गेलेलं आहे, तर असं आपल्या पण राष्ट्रामध्ये परदेशी विद्यार्थी हे शिक्षणासाठी यावेत. पण ते यायचे असतील तर त्यांना आपल्या इथे शिक्षण कुठलं दिलं जातं, ते कशा प्रकारे दिलं जातं, कुठले कोर्सेस रन केले जातात, त्याच्यासाठी टॉपचे इन्स्टिट्यूशन्स काय आहेत हे कळलं पाहिजे ना. म्हणून आपण बऱ्याचदा एन I R F वरती चर्चा करतो. अर्थात आपण फॅक्च्युअली बघतो नॅशनल इन्स्टिट्यूशन रँकिंग फ्रेमवर्क, की पहिल्या शंभर विद्यापीठामध्ये महाराष्ट्रातली किती, पहिल्या पाचशे विद्यापीठामध्ये महाराष्ट्रातली किती, टॉपची टेन युनिव्हर्सिटीज किंवा टॉपची टेन एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स किती, तर त्या एन I R एफच्या रँकिंगमध्ये टॉप हंड्रेड युनिव्हर्सिटीज आहेत, तर ते या पोर्टलवरती आहेत स्टडी इन इंडिया प्रोग्राममध्ये, राईट. त्याचबरोबर त्यांची ऍडमिशन प्रोसेस किंवा तिथं ऍडमिशन घ्यायची असेल तर काय करायला पाहिजे याच्याबद्दलची सगळी माहिती फॉरेन मधले जे स्टुडंट्स आहेत त्यांना आणि त्यांच्या पालकांना या पोर्टलवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आपल्याला दिसते. मग पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे परीक्षाभिमुख काय काय गोष्टी याच्यामध्ये आपण लक्षात घेऊ शकतो. तर त्यातलं बघा, प्रवासी भारतीय दिवस याचा जर विचार आपण केला तर प्रवासी भारतीय दिवस हा दोन वर्षातून एकदा नऊ जानेवारी रोजी साजरा केला जातो. बघा इथं स्टेटमेंट आपलं तयार काय होऊ शकतं, प्रवासी भारतीय दिन हा दरवर्षी साजरा केला जातो. दरवर्षी साजरा केला जातो का हो? नाही, दोन वर्षातून एकदा साजरा त्या ठिकाणी केला जातो. दोन हजार तीन मध्ये, जसं की मी मगाशी उल्लेख केलेला होता की टू थाउजंड थ्री मध्ये पहिल्यांदा प्रवासी भारतीय दिनाची सुरुवात त्या ठिकाणी झालेली होती. पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारच्या कालखंडामध्ये परदेशातील भारतीय समुदायाला एक रेकग्निशन मिळवून द्यायचं, त्यांना एक फॉर्मल प्लॅटफॉर्म गव्हर्नमेंट तर्फे प्रदान करायचा, यासाठी प्रवासी भारतीय दिनाची सुरुवात जी आहे तर ती करण्यात आलेली होती. आणि दोन हजार पंधरा पासून द्विवार्षिक कार्यक्रमात याचं रूपांतर झालेलं दिसतं. म्हणजे दोन हजार पंधरा पासून दर दोन वर्षांनी हा प्रवासी भारतीय दिन जो आहे तर तो साजरा केला जातो. आता या वर्षीचे फॅक्ट मी जसं तुम्हाला सांगितलेलं होतं त्याच वेनं जाण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी अठरावं प्रवासी भारतीय संमेलन जे आहे तर ते आयोजित करण्यात आलेलं होतं. सो आपल्याला खूप जास्त फॅक्च्युअल डेटा विचारला जातो. सो त्यामुळं दोन हजार पंचवीसचं कितवं होतं. आता बघा, पहिली फॅक्ट मिळाली किती वर्षातून एकदा होतं, दुसरी फॅक्ट मिळाली कधीपासून सुरू झालं, त्याचबरोबर कुणी प्रवासी भारतीय दिन त्या ठिकाणी चालू केला, त्याच्यानंतर द्विवार्षिक कधीपासून होतंय, यावर्षी जे प्रवासी भारतीय संमेलन होतं ते अठरावं त्या ठिकाणी होतं. आठ ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस ला ओडिशातल्या भुवनेश्वर या ठिकाणी पार पडलं. म्हणजे होस्ट सिटी जी आहे तर ती ओडिशामधली भुवनेश्वर या ठिकाणी होती. वेगवेगळ्या ठिकाणी आयोजन त्या ठिकाणी केलं जाताना दिसते आणि तिथलं कल्चर, तिथल्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाताना दिसतो, राईट. बाकी शेवटची फॅक्ट जी आहे तर ती मी ऑलरेडी सांगितलेली आहे की नेमकं काय होतं. आता सर्वात महत्वाचं जिथं फॅक्च्युअल प्रश्न आपल्याला अगेन विचारला जाऊ शकेल, कारण बाकीचे क्वेश्चन्स किंवा बाकीचे मुद्दे जे मी तुम्हाला सांगितले ते प्रवासी भारतीय संमेलनाबाबत खालील विधाने विचारात घ्या. आपण दोन्ही पद्धतीने बघायचं, स्टेटमेंट बेस्ड आलं तर कसं होईल आणि त्याचबरोबर सिंगल लाईनर स्वरूपात आले तर ते कसे असतील. कारण आता आपल्याला बॅरियर ठेवायचं नाहीये की हीच एक्झाम तीच एक्झाम, सगळ्या प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आपण लक्षात घ्यायचंय. सो प्रवासी भारतीय दिन दिवस दोन हजार पंचवीसच्या प्रमुख पाहुण्या या त्रिनिदाद आणि टोबॅगो प्रजासत्ताकच्या अध्यक्षा महामहिम क्रिस्टीन कार्ला कांगालू या आभासी पद्धतीने उपस्थित होत्या. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू त्यांनी प्रवासी भारतीय संमेलनाला संबोधित केलं. बघा, मागच्याच महिन्यामध्ये आपण एक न्यूज वाचलेली होती की त्रिनिदाद टोबॅगोनं काय केलेलं आहे, आपलं युपीआय पेमेंट जे आहे तर ते त्या ठिकाणी ऍक्सेप्ट केलेलं आहे किंवा युपीआय तिथं पण त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि आता त्याच त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या प्रजासत्ताकच्या अध्यक्षा क्रिस्टीन कार्ला कांगलू या प्रवासी भारतीय संमेलनाला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित आभासी पद्धतीने राहिलेल्या दिसतात. सो हे लक्षात ठेवायचं, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढं प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकेल. सो ते इंडोनेशिया, सो इंडोनेशिया आणि त्रिनिदाद आणि टोबॅगो याच्यामध्ये कन्फ्युजन करायचं नाही, कारण मी पुढचं सांगतो तुम्हाला, जेव्हा आपण कंटेंट वाचायला सुरुवात करतो ना तेव्हा कंटेंट वाचल्यानंतर प्रश्न आल्यानंतर आपल्याला एकाच वेळी त्रिनिदाद आणि टोबॅगो पण कशासाठी तरी आठवणार आहे आणि त्याचबरोबर इंडोनेशिया पण आठवणार आहे, कारण जानेवारी मधल्याच न्यूज आहेत ना, आणि मे बी रिव्हिजन कमी पडल्यामुळे असं होऊ शकतं. सो कन्फ्युजन ते त्या ठिकाणी टाळायचे. अर्थात क्वेश्चन जे ह्याच्यावरती फॉर्म नंतर होतील तर त्याच्यामध्ये तुमचं हे कन्फ्युजन जे आहे तर ते पण जाईल. अठरावा प्रवासी भारतीय दिन आहे तर त्याची संकल्पना होती Diaspora's contribution to a Viksit Bharat किंवा विकसित भारतामध्ये भारतीय डायस्पोराचं योगदान नेमकं काय आहे, अशी एकंदरीत या प्रवासी भारतीय दिनाची संकल्पना होती. सो एकंदरीतच विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या वेगवेगळ्या फॅक्ट्स प्रवासी भारतीय दिनाबद्दल होत्या. अजून एक गोष्ट याच्याबद्दल, ती म्हणजे प्रवासी भारतीय संमेलनामध्ये वेगवेगळ्या या भारतीय वंशाची लोक आहेत तर त्यांचा सन्मान करण्यात आला. मला वाटते जवळपास सत्तावीस लोकांचा याच्यामध्ये सन्मान करण्यात आला. पण अर्थात नावं किंवा ती लोक हे डिटेल महत्वाचं नाहीये, राईट, कारण आपल्याला बाकी पण पुरस्कार वगैरे महत्वाचे असतात आणि यात कोण प्रॉमिनंट असेल तर ते मी क्वेश्चनच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी सांगेन. पण तुर्तास तरी मला वाटतंय एवढ्या फॅक्ट्स ज्या आहेत तर त्या फुल प्रूफ त्या ठिकाणी ठरतील. एकच मुद्दा, त्याच्यावरच्या सगळ्या फॅक्ट्स आपण या अशा आपल्या व्हिडिओ लेक्चर सिरीजच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करत राहूयात आणि अप्रोच बेस्ड एक्झाम ओरिएंटेड मॅनरनं करंट अफेअरचं ट्रॅकिंग करण्याचा प्रयत्न करूयात. सो आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये इथंच थांबूयात. भेटूयात पुन्हा एकदा आपल्या याच यूट्यूब चॅनलच्या प्लॅटफॉर्मवरती या करंट अफेअरच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.